साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
ते मला माहिती.
पावसाचा, अवकाळी पावसाने दोन तीन प्रश्न होते.
हां.
पाऊस नुकसान.
मी कोण सांगणार? मी सरकारच्या लोकांना विचारलं ना. हे खरंच तुम्ही वेळ देऊ नका.
नाही, राज्य सरकारने राज्य सरकारने जी ती पहिली 3 हेक्टरला जी मर्यादा ठेवली होती ती आता परत कमी केली, 2
आणि एक दोन प्रश्न आहेत साहेब.
ते तुम्ही इथल्या लोकांना विचारा, मला माहिती नाही तुम्ही काय विचारता त्याचं काही नाही म्हणू शकत.
हेक्टरवरती आणली.
साहेब, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, त्या संदर्भात.
ते मला माहिती. चला,
नुकसान येतं, नुकसान येतं.
साहेब, एकंदरीत आपण बघितलं, अवकाळी पाऊस कधी नव्हता पडला 40 ते 45 वर्षामध्ये.
मला
40 ते 45.
ठीक आहे, ते आता विचारा तहसील ऑफिसर, प्रांत ऑफिसर.
ओके, ठीक. Thank you sir.
लोकांना.